आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
पासून बंद.
कसं व्हायचं बघा.
म्हणजे दोन वेळा अनुपवाल्याला कंप्लीट करायला दिली अनुपवाल्याला. ते म्हातारपण असतं ना, आता जास्त ना- नाशिकला असतो तो.
अं, साहेब नमस्कार. त्यांना दाखवलं त्या स्पॉटला ज्या ज्या बंद वगैरे आहे आणि काही लाईट आहे ना, आता काही बरेच दिवस झाले असताना जुन्या झाल्या, डिम झाल्या एकदम, त्या त्या चेंज करायला लागतील, त्या एकदम कमी वाटत आहेत वाटतं.
पन्नास बॅटरीचा डीम आहे सगळ्या.
आणि आणि दुसरं एक आहे ना, इथं एक भरपूर डिस्टन्स आहे, मी त्यांना दाखवलंय आता, तर त्याच्यामध्ये एक आपल्याला स्ट्रीट लाईटचा पोल टाकायला लागेल. त्याच्या परमिशनसाठी पाहिजे तर मी निकाजे साहेबांशी निकाजे निकाजे साहेबांना पण सांगतो, तुम्ही तसं प्रपोजल BMC ला द्या, मी निकाजे साहेबांना सांगतो ते. आणि काय माहिती आहे का, हा स्टेशनचा एरिया आहे हो सर, तुम्ही पण कधी जर आला ना चक्कर मारायला तुम्हाला माहित पडेल ते.
हॉस्पिटल आहे दादा, हॉस्पिटल आहे, नर्सिंग होम आम्ही
हॉस्पिटल आहे बाजूला. हा ते कुठला स्पॉट आहे ते मी यांना समजवलंय. आणि जे फक्त आता जे बंद आहे ते चालू होऊ द्या, आणि जे जुन्या लाईट आहेत ना सगळ्या त्या जरा चेंज करायला लावा जरा, नवीन थोडंसं अपडेटेड जास्त वेटच्या लावायला लावा जरा. चालेल, तुम्ही द्या ना BMC ला द्या ना, मी बोलतो ना साहेबांशी त्यांच्याशी. हा ठीक आहे सर, चालेल.
हे पंडित पाणी देते ना, बॉटल देते पाणी.
आता ही लाईट उद्या चालू होतील ना?
हा, मी उद्या देतो ना, आज रिपोर्ट देतो. आता पण बोललो साहेब.
हा, उद्या ही लाईट चालू करा. हे नवीन काम करायचं तुम्हाला, ह्याच ह्याचं प्रपोजल ते BMC पोल आपल्याला नवीन लावायचं आहे.
ते पण या ना, आता त्याचं काही विषय नाही माझा, हा पण डिस्टन्स आहे पुढं.
तेच ना, एक जो तुम्ही त्याला जर रिपोर्ट करा की तिथे ते दोन पोल टाकायला लागतील आपल्याला, तर दोन पोल टाकायचं त्याचं BMC ला द्या तुम्ही, तिथं मी लगेच पास करून घ्यायचं ती व्यवस्था करतो निकाल साहेबांना, बरोबर आहे.
माझ्या माहिती ना मग मी बोलतो बोलतो
जर जुन्या लाईट आहे त्या त्याचा जरा चेंजेस करा, ते पण बोलले मला
त्याच्या पावर आहे ना दादा.
दाखवलं यांनी, बघितलं दादा, तिथे बघितलं, दाखवलं मी.
प्रपोजल द्यायला लागेल. नाही त्याचं त्याचं पण प्रपोजल
हा
नाही, तुम्ही सरांशी बोला तर काय सांगा बाबा, आमचं
द्यायला लागेल.
हा.
हा, पण आता तुम्ही इथली परिस्थिती त्यांना सांगा, म्हणजे तुमच्या तुमच्या
व्होल्टेज कमी आहे सांगा.
दुकानं बंद झाले ना सगळी, दुकानं बंद झाली ना.
नंबर हा नाही कसं दुकानं चालू आहेत ना,
हा, बहुत अंधेरा, पूर्ण अंधेरा होतो, पूर्ण अंधेरा.
दुकाने चालू आहेत ना, तोपर्यंत लाईट आहे, पण दुकान बंद झालं पूर्ण इथं अंधेरा होतो.
दिसतात. पूर्ण अंधेरा पूर्ण पूर्ण अंधेरा.
आणि आता आपण बघतोय कुठल्या कशा घटना घडतायत, त्यासाठी जरा उद्या हे चालू करून टाका. बाकी नवीन पोल बसवायचं ते भले लेट होईल त्याला थोडंसं, पण ते बाकी चालू करा, ते लाईट चेंज करा, ठीक आहे.
Okay sir.
पण हे उद्या झालं पाहिजे.
नाही, मी बोलतो ना सरांशी. हो ना, हो ना, व्हायलाच पाहिजे.
हा उद्या झालंच पाहिजे.
नाही, उद्या तर दोन अडीच महिन्यापासून बंद आहेत त्या. आणि जेव्हा पाऊस जास्त होता ना, दुकानं पण लवकर बंद होत, पूर्ण काळोख व्हायचा, पूर्ण काळोख.
उगाच आम्हाला काय ते तोडाय फोडाय लावू नका, चालू करून टाका उद्या त्याला.